बोधकथा. गोष्टीचे नाव आहे कावळे आणि कबूतर. एका शेतकऱ्याच्या शेतात कावळ्यांचा एक मोठा थवा रोज यायचा. ते कावळे शेतातील पिकाची नासाडी करायचे. त्यामुळे शेतकऱ्याला खूप त्रास व्हायचा. शेतकऱ्याने एकदा त्यांना धडा शिकवायचे ठरवले. एके दिवशी शेतकऱ्याने शेतात जाळे पसरवून ठेवले. त्यावर थोडे धान्य पसरवले. कावळ्याने धान्य पाहिले. ते धान्य खाण्यासाठी शेतात उतरले आणि जाळ्यात अडकले. सगळे कावळे जाळ्यात अडकलेले पाहून शेतकरी खूप खुश झाला. तो म्हणाला, अरे चोरांनो, आता तुम्हाला चांगलीच शिक्षा मिळेल. तेवढ्यात त्याला एक केविलवाणा आवाज ऐकू आला. त्याला आश्चर्य वाटले. त्याने काळजीपूर्वक पाहिले. त्या जाळ्यामध्ये कावळ्याबरोबर एक कबूतर अडकलेले त्याला दिसले. शेतकरी कबुतराला म्हणाला, तू कसा काय या टोळीत सामील झालास? पण आता काहीही झाले तरी मी तुला सोडणार नाही. तू वाईट संगत धरशील त्याचा परिणाम तुला भोगावाच लागेल. असे म्हणून शेतकऱ्याने आपल्या शिकारी कुत्र्यांना साद घातली. त्याबरोबर ते धावतच तिथे आले. त्यांनी एकामागून एक सगळ्या पक्ष्यांना ठार मारले. बोध: वाईट संगतीत राहू नये. धन्यवाद.